तळोदा येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात येणाऱ्या राष्ट्रीय वयश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांसाठी भव्य तपासणी व नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम अलिम्को यांच्या सहकार्याने तसेच शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांच्या पुढाकारातून सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी माळी समाज मंगल कार्यालयात हे शिबिर उत्साहात पार पडले. शिबिरात शेकडो ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग घेत विविध सहाय्यक साधनांसाठी तपासणी व नोंदणी केली. योजनेअंतर्गत वॉकर, श्रवणयंत्र, चालण्याची काठी, कमर खुर्ची, चष्मा, व्हीलचेअर तसेच पाठीमान, गुडघा व कंबरपट्टे आदी साहित्य मोफत देण्यात येणार आहे. यामुळे ज्येष्ठांच्या दैनंदिन जीवनात मोठी सोय होणार आहे. कार्यक्रमाला स्थानिक मान्यवरांची उपस्थिती लाभली. नागरिकांनी सहा शासनाच्या या उपक्रमाचे स्वागत करत भविष्यातही अशी शिबिरे आयोजित करण्याची अपेक्षा व्यक्त केली. हे शिबिर यशस्वी ठरले असून ज्येष्ठांसाठी दिलासा देणारे ठरले.